सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री महिषासूर मर्दिनीची आरती व श्री लक्ष्मी माता की जयच्या घोषामध्ये देहभान विसरून जाणाऱ्या असंख्य भाविकांच्या उपस्थितीत बेळगाव तालुक्यातील BalekundriKhurd गावामधील ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवीचा आज बारावा वार्षिकोत्सव. या निमित्ताने मंगळवार दिनांक वीस मे रोजी मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात आणि विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. सकाळी साडेसात वाजता श्री महालक्ष्मी देवीची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. त्यानंतर गावच्या हक्कदारांच्या हस्ते देवीची खणा नारळाने उठी भरण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर साडेसात वाजता गावातील असंख्य भाविकांच्या उपस्थितीत श्री महिषासूर मर्दिनीची महाआरती करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचे स्वागत शिक्षक भरत कडोलकर यांनी केले. याप्रसंगी BalekundriKhurd गावच्या ग्रामपंचायत अध्यक्षा नम्रता प्रशांत जाधव, कमिटीचे अध्यक्ष युवराज जाधव, ग्रामपंचायत सदस्या रेणुका करविनकोप, दशरथ चौबारी, परशुराम चंदगडकर, बाबू धरिणी, कल्लाप्पा धरिणी, भाऊ पाटील, वीरसेन जाधव, श्याम कण्णेकर, वसंतराव जाधव, प्रभाकर हुलकुंद, उमेश देशपांडे, मल्लिकार्जुन करविनकोप, रमण रामचन्नावर, नारायण सत्यन्नावर, बाळू होळेन्नावर यांच्यासह ग्रामस्थ व महिला वर्ग आदी उपस्थित होते.
म्हणजे एक तप, एक तप तुम्ही हा जो वर्धापन दिन आहे हा कमीचा नाही, एक तप पूर्ण म्हणजे एक तप म्हणजे तुम्हाला माहित असणार, फार ग्रंथामध्ये आणि सगळ्यामध्ये त्याचं दिलेलं आहे. तपचं महत्व काय आहे, थोडं एक तप आम्ही घातलेलं आहे बाळेकुंद्रीच्या वतीनं. आणि अखंडपणे महिषासूर मर्दिनीची आरती बारा वर्ष चालू आहे. हे गावच्या लोकांना मी महालक्ष्मीकडून एकच प्रार्थना करतो, जे इथं मंदिरमध्ये आरतीला येतात, जे गाव ग्रामस्थ आहेत, त्या सगळ्यांना सुख समृद्धी आरोग्य आणि ऐश्वर हे सगळं लाभून देत हीच लक्ष्मी चरणी प्रार्थना करतो. तसेच आज तुम्हाला माहित असेल की गेली दीड वर्ष झालं आम्ही मंदिरचं बांधकाम सुरू के-, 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 केलं होतं. आतापर्यंत पूर्णत्वास ते आलेलं आहे. आता थोडेफार म्हणजे आम्ही नोव्हेंबर नाही तर डिसेंबरच्या आत हे गणपती हे आपलं महा-, महालक्ष्मीचं मंदिरचं उद्घाटन आम्ही करणार आहोत. त्याच्यासाठी अजून कोणाची पट्टी कोण काय देणगी देणार असेल तर तुम्ही येऊन कमिटीला भेटून ते करू शकता. आणि कुठे कुठे अजून दिलेलं नाही तिथं कमिटीच्या सर्व लोकांनी जाऊन याच्यानंतर जरा त्याचा प्रयत्न करावा असं अनेकदा सांगून मी एक लास्ट एक गोष्ट तुम्हाला सांगायचं इच्छितो. ಒಂದು ಮಾತ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೇನೆ. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, गेल्या महिन्यात आमच्या पहलगाममध्ये आमच्या लोकांना तिथं धर्म विचारून एक मारण्यात आला, आतंकवाद्यांनी आमच्यावर हमला केला, तिथं आमचे सव्वीस लोक लोकांना मारण्यात आलं. त्याच्यानंतर एक सिंदूर ऑपरेशन म्हणून आमच्या सैनिकांनी प्रत्युत्तर दाखल पाकिस्तानची झोप उडवून टाकली आणि ते करत असताना आमचे पण पाच शहीद झाले. आणि असं करत असताना आपले सैनिक तिथं, आम्ही इथं आज सगळं करत आहोत, कारण सैनिक तिथं रात्रंदिवस आमच्यासाठी सीमेवरती आहेत, सगळेजण आमचे राखण करत आहे सीमेवरती, त्यांच्यासाठी म्हणून एक मी सर्वांच्याकडे ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೇನೆ. ಪಹಲ್ಗಾಮದಲ್ಲ ನಮ್ಮ ಸೈನಿಕ ಸಲುವಾಗಿ ಒಂದು ದೇವಿ ಕಡೆ ಅವ್ರ ಸುಖರೂಪ ಇರಲಿ, ಅವ್ರ ಧೈರ್ಯ ತುಂಬಲಿ ಅಂತ ಅಷ್ಟೇ ಒಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡೋಣ. ಮತ್ತು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ ಮತ್ತೊಂದು ಹೇಳ್ತೇನೆ, ಅವ್ರ ಸಲುವಾಗ ನಮ್ಮ ಹನ್ನೆರಡು ತಿಂಗಳು ಅವರ ದೇಶ ಸಲುವಾಗ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ.
या वार्षिकोत्सव सोहळ्याचे औचित्य साधून नुकत्याच पार पडलेल्या इयत्ता दहावीच्या वार्षिक परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या प्रतिभावंत विद्यार्थ्यांचा सत्कार देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आला. यावेळी कन्नड विभागातून कुमारी गंगा बिरनहोळी, मराठी माध्यमातून कुमारी भावना सूरज पाटील, इंग्लिश विभागातून कुमारी अक्षरा भरत कडोलकर तसेच पी you see विभागातून संजना संतोष अमाती या हुशार विद्यार्थिनींचा सत्कार मंदिर कमिटीच्या वतीने करण्यात आला.
कन्नडा, मराठी.
या दरम्यान गावातील कुमार राजदीप संतोष घोडगिरी या चिमुकल्याने दोन वर्षापासून आपल्याला खाऊसाठी मिळालेले पैसे खर्च न करता ते आपल्या घरी मातीच्या गल्ल्यामध्ये साठवून ठेवले होते. आजच्या देवीच्या वर्धापन दिनाच्या दिवशी त्याने स्वतः मंदिरात येत आपण साठविलेले पैशाचा गल्ला मंदिर कमिटीकडे आदरपूर्वक सुपूर्द केले. पैशाने भरलेला गल्ला फोडण्यात आल्यानंतर त्यामध्ये एकूण सात हजार चोवीस रुपये जमा झालेले आढळून आले. प्रसंगी सदर रक्कम कमिटीकडे जमा करण्यात आली. यानिमित्त कुमार राजदीप संतोष घोडगिरी याचे कौतुक करत मंदिर कमिटीच्या वतीने त्याचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी BalekundriKhurd येथील ग्रामपंचायत अध्यक्षा रेणुका मल्लिकार्जुन करविनकोप यांनी स्वखर्चाने तयार करण्यात आलेल्या आणि मंदिराच्या गाभाऱ्यातील प्रवेशद्वाराच्या सागवानी चौकटीचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी चौकट कारागीर राजू सुतार यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. व्हिज्युअल वार्षिकोत्सवानिमित्त श्री लक्ष्मी मंदिर विविध फुलांनी सुशोभित करून विद्युत रोषणाईने सजविण्यात आले होते. यावेळी गावातील मंदिराचे हक्कदार, ग्रामपंचायत सदस्य तसेच महिला वर्ग आणि युवा वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.